मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट अशी होणारी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे इन्स्टंट नाचणीची इडली. तर ही इडली बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. आता ही इडली बनवण्याकरता या मेजर कपच्या मापाने मी दोन कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तसंच याच्यामध्ये आपल्याला वन फोर्थ कप बारीक रवा घालायचा आहे, तर हा सुद्धा मी दोन कप घेत आहे. तसेच याच्यामध्ये आपल्याला वन फोर्थ कपाच्या मापाने दोन कप आपल्याला दही घालायचं आहे. तर आता ते आपण दही घेऊया. याच्यामध्ये या मापाने घेतलं तर परफेक्ट अशी छान इडली होते. तर मी हे या मापाने दही घेत आहे. चवीनुसार मीठ घालायचे, साधारण अर्धा चमचा मी मीठ घालीन. झटपट होणारी अशी इडली आहे. हे बघा, या मापाने मी वन फोर्थ मापाने दोन कप दही घेतलेला आहे. आता साधारण मी अर्धा चमचा त्याच्यामध्ये मीठ घालत आहे आणि हे सगळं आता सर्वप्रथम आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते मिक्स करून घेऊयात. हे बघा, हे छान मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे चांगलं आपल्याला मुरून द्यायचं आहे. तर साधारण पंधरा ते वीस मिनटं आपण हे मुरून देऊया, जेणेकरून रवासुद्धा याच्यामध्ये छान मुरले मुरला जाईल. थोडंसं पाणी घालूया, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया.
कारण रवा हा पाणी शोषून घेतो, त्यामुळे आता थोडंच पाणी घालून हे बॅटर बनवून घेऊया आणि मग वीस मिनिटांनी आपल्याला परत थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालावं लागणार आहे, कारण रवा सगळं पाणी शोषून घेईल. साधारण एक फुलपात्र याच्यामध्ये मला पाणी घालावं लागलं आहे. हे बघा, हे साधारण अशा प्रकारे हे बॅटर झालं पाहिजे की रवा त्याच्यामध्ये भिजला गेला पाहिजे. आणि आता हे आपण वीस मिनटं मुरत ठेवूया आणि त्यानंतर बाकीची प्रोसेस करूया. हे बघा, वीस मिनटं होऊन गेलेले आहे आणि एक रवा छान मुरलेला आहे. आता याच्यामध्ये ना आपण अर्धा चमचा खायचा सोडा किंवा इनो घालणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून आपण ते ॲक्टिवेट करणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा इनो घालतीये, थोडंसं पाणी घालतीये आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. आपल्याला इडलीच्या बॅटरकरता अजून थोडं पाणी घालावं लागणारच आहे. आणि याच्यामध्ये ना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बारीक चिरूनसुद्धा घालू शकता. कांदा, गाजर, शिमला मिरची अशा भाज्या तुम्ही घालू शकता. बघा, छान हे मिक्स झालेलं आहे. एवढं साधारण आपल्याला हे लागणार आहे बॅटर. हे बघा, आता ना मी याच्यामध्ये इथे अर्ध बीट किसून घेतलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता चिरून घेतलेला आहे, तर ते मी याच्यामध्ये घालणार आहे. या निमित्ताने अशा याच्यात भाज्या घातल्या की बच्चे कंपनीच्या पोटात पण जातात. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता एकीकडे मी इडली पात्रामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ते उकळवायला ठेवलेलं आहे. आता इडलीच्या स्टँडमध्ये आपण या इडल्या घालूयात. मस्त रंग आला बघा बीटाने सुद्धा.
हे बघा, मस्त पिंकिश असा रंग आलेला आहे. आता आपण या इडलीच्या मोल्डमध्ये आपण हे बॅटर घालूयात. इथे ना माझ्याकडे हे सिलिकॉन मोल्ड आहेत आणि त्याच्यामध्ये आपण हे इडलीचं बॅटर घालणार आहोत. मध्ये मी मुगाच्या पौष्टिक इडल्या दाखवल्या होत्या, तेव्हा मला एक दोघांनी विचारलं होतं की तुम्ही पौष्टिक इडल्या दाखवून सिलिकॉनचे मोल्ड का वापरता, ते तब्येतीकरता चांगलं नाही आहे. हे मोल्ड घेतले तेव्हा मी तपासून घेतलेले आहेत. हे फूड ग्रेड मोल्ड आहे, त्याच्यामध्ये अन्न शिजवलं जातं, त्यामुळे हे आपण वापरू शकतो. पंधरा ते वीस मिनटं आपण आता या इडली स्टीम करायला ठेवूया, म्हणजे नंतर आपल्या इडल्या तयार झालेल्या असतील. इडली स्टीम होतीये तोपर्यंत आपण त्याची चटणी बनवून घेऊया. तर त्याकरता मला अर्धी वाटी फुटाण्याची डाळ लागणार आहे, जे आपण चिवड्याकरता वापरतो. तर हे अर्धी वाटी फुटाण्याचं डाळ घेतलेलं आहे. तसंच त्याच्यामध्ये एक वाटी भरून मी कोथिंबीर घेतली होती, ती कोथिंबीर घालत आहे. चार हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणीच्या पाकळ्या घालणार आहोत. एक आल्याचा तुकडा घालायचा आहे. लसणीच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा घालूया. चवीनुसार मीठ घालूया. पाणी घालून आपण ही चटणी मिक्सरमधनं फिरवून घेऊयात आणि मग नंतर याला वरनं फोडणी द्यायची आहे. थोडंसं पाणी घालते आणि आता ही चटणी आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊयात. अगदी सोपी अशी चटणी आहे ही. वीस मिनटं झालेली आहेत, आपल्या इडल्या पण तयार झालेल्या आहेत. मी गॅस बंद केलेला आहे आणि आपली चटणी पण तयार झालेली आहे. आता त्याच्याकरता आपण फोडणी बनवूयात. मस्त आपली चटणी तयार झालेली आहे, फोडणी पण तयार झालेली आहे. फोडणीमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर मेथीचे दाणे, चिमूटभर उडीद डाळ, पाव चमचा हिंग, पाव चमचा मोहरी, आणि कढीपत्ता घालून याची मी ही फोडणी बनवून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली चटणी पण तयार झालेली आहे आणि इडल्यासुद्धा आता तयार झालेल्या आहेत. थोडं थंड झाल्यावर ते आपण काढूयात. मस्त इन्स्टंट अशा आपल्या या नाचणीच्या पिठाच्या इडल्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण बीट आणि कढीपत्ता पण घातलेला आहे. हे बघा किती छान झालेले आहेत, मस्त अशा झालेल्या आहेत. आतनंसुद्धा छान हे झालेले आहेत, सॉफ्ट. तेव्हा तुम्ही या इन्स्टंट इडल्या नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आवडल्या का ते मला जरूर कळवा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.